नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. सर्व राज्यातील शेतकऱ्यांना मित्रांनो महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकरी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होते ते गोष्ट म्हणजे मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. मित्रांनो, आता ही प्रतीक्षा संपली. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता काल जमा झालेला आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. परंतु मित्रांनो, काही शेतकऱ्यांना येथे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमा झालेला नाही. मित्रांनो, काही अडचण आपल्या बँक खात्यात आल्यामुळे हा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आपल्याला मिळालेला नसेल. तर मित्रांनो, नेमक्या कोणत्या त्या अडचणी असू शकतात? तर मित्रांनो, आता आपण बँकेत जाऊन आपली सर्वात पहिले आपण आपल्या बँकेची येथे KYC करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुरळीतपणे चालू राहील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आलेला नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्जंटमध्ये हे काम महत्त्वाचे करून घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.